नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत लागण म्हैस बाजारामध्ये, म्हणजे धुळे म्हैस बाजारामध्ये आलेले आपण. आणि संपूर्ण लागण म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या लागण म्हशी खरेदी करायची असेल तीन महिन्याच्या, चार महिन्याच्या किंवा पाच महिन्याच्या, तर धुळे मार्केटमध्ये आपण मंगळवारी येऊ शकतात. आडे दिवस पण आले तर या ठिकाणी बाकीच्या लोकांच्या प्रॉपर प्रॉपर दावणी असतात मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी ज्या लागण म्हशींच्या किमती असतात मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजारच्या किमतीमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी येतात. पाहू शकता आपण हे संपूर्ण लागणं लागण म्हशीत मित्रांनो, हे तीन महिन्याचे, चार महिन्याचे असे लागण म्हशीत. ज्या आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. तुमली दावण आपली का?
हाँ भाजी है.
असं आहे का? तर काय किंमत वगैरे काय चालली वाली?
ये बिक्री है पंचहत्तर की, अस्सी की, पंचहत्तर सत्तर पंचहत्तर.
पंच्याहत्तर हजार की विक्री हवी आहे, बरोबर. तर तर शेतकरी बांधवांनो, ज्या लागण म्हशीच्या किमती आहेत आपल्याला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी हजारच्या भावाने भेटतील. जशी म्हशीचं मित्रांनो तशी किंमत असेल बाजारामध्ये. पाहू शकता म्हशींची क्वालिटी वगैरे. नमस्कार. हे पहा मित्रांनो, भरपूर बाजारामध्ये म्हशी आलेले. तर आजचा बाजार जरा डा डाऊन दिसतो मित्रांनो. पाहू शकता आपण आता स- पाच सहा चार पाच महिन्याची लागली. कितने महिने की होंगे अभी?
ये साढ़े तीन महीने की.
साडेतीन महिने की होगी अभी, बरोबर.
हाँ, साढ़े तीन महीने की.
तर मित्रांनो साडेतीन महिन्याची पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी जे रेंज आहे मित्रांनो आपल्याला सत्तर हजारापासून तर ऐंशी हजारच्या पासून भेटेल, बरोबर.
गाड़ी म्हैस है, गाड़ी की म्हैस. हाँ, दूसरे पेट में, दूसरे पेट में अच्छी म्हैस है, गारंटी की म्हैस.
दुसरी पेट में होगी क्या? दूसरे पेट में होगी, बरोबर. गारंटी के वजह से. ये बाजू वाली
ये बाजू वाली भी तीसरे पेट की है.
तीसरी पेटी की अभी क्या ऑफर होगी इस वाली?
इसके ऑफर है वो वही वही रेंज की सत्तर पंचहत्तर वही रेंज की है.
मित्रांनो तिसऱ्या सत्तर पंच्याहत्तर इंच आहे मित्रांनो या ठिकाणी.
मुरा है.
मुर्रामध्ये आहे पाहू शकता आपण. तिसऱ्या महिन्याची पण सत्तर हजारापर्यंत द्यायची आपल्याला.
अच्छी म्हैस.
इकडे पण आहे, इकडे पण उभे आहेत मित्रांनो. हे संपूर्ण तीन तीन चार चार महिन्याच्या म्हशी आहेत. चांगला व्यवहार असतो या ठिकाणी धुळे मार्केटमध्ये. बरेच आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज पण शेतकरी आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला फक्त मी बाजार दाखवतोय, माझ्यावर जेवढे होईल तेवढे मी किमती सांगण्याचा पण प्रयत्न करेल. कारण मित्रांनो बाजारामध्ये व्यापारी किमती जे सांगतात ते मध्ये मला म्हणजे आवडत नाही. त्या किमती पाहून आपण बी घाबरून जातो. पण मी तुम्हाला चांगल्या म्हशी दाखवणार आहे आज व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा इकडे पण भरपूर म्हशी आलेले आहेत बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण आहेत. पहा हे पहा मित्रांनो, मग हे पहा शेतकरी बांधवांनो, भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो. बाजार मंगळवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी या बाजारामध्ये येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा आहे पाहू शकता आपण.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला म्हशी ज्या आपण घेतो ना त्या ठिकाणी तीन तीन चार चार महिन्याच्या लागले असतात, या ठिकाणी आपल्याला चेक करून देतात. तिथं डॉक्टर साहेब पण असतात आणि इकडे पण भरपूर आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो हा. आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात, तीन तीन चार चार महिन्याच्या म्हशी असतात. काय किंमत याची वाली?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. कुठले आपण?
पूर्वे भाडा.
पूर्मी पाडायचे आपण. तर शेतकरी बांधवांनो एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. गावाने काही किती महिन्याची?
हम्म. तीन महिने.
तीन महिन्याची काही. बरोबर. काही मागणी केली का शेतकरी बांधवांनी कोणी?
मागतायत पंच्याऐंशी नव्वद.
कितीपर्यंत? पंच्याऐंशी नव्वद पर्यंत बाजारामध्ये मागणी आलेली मित्रांनो तीन महिन्याची. पाहू शकता आपण. किती वेळ आला असेल?
ही चौथ्या महिन्यात.
तीन तिसऱ्या वेताला आहे का? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो शेतकरीची म्हशी पूर्मे पाडायचे आहेत ते. जर कोणाला जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
छगन विठ्ठल बाबर, पूर्वे पाडा.
Mobile number?
ऐंशी दहा सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर तेहतीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हशी तीन महिन्याची, जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. इकडे पण मित्रांनो जोड आहे, पाहू शकता आपण. राम राम. काय केला का व्यवहार वगैरेचा?
नाही अजून चालू चालू आहे अजून हा नाही अजून मागणी नाही केली.
हा बरोबर. काही मागणी वगैरे वाली? काही मागणी बिगणी नाही का? तर पाच पाच महिन्याच्या मित्रांनो हे पाहू शकता आपण, पाहू शकता आपण या ठिकाणी. काय जोड्याची काय ऑफर आहे?
जोड्याचे दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण. पाच पाच महिन्याच्या लागलेल्या त्या.
पाच पाच महिन्याच्या दूध बी त्यांना तीन तीन लिटर.
काही मागणी केली कोणी?
मागणी चालू आहे भाऊ.
कितीपर्यंत केली आता?
मागले नव्वद पंच्याण्णवच्या भाऊ.
नव्वद पंच्याण्णवच्या भावाने मागणी केलेली मित्रांनो जोड्याची. क्वालिटी बी चांगली, पाच पाच महिन्याचं आहे त्या. क्वालिटी एक नंबर, क्वालिटी बी चांगली मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी येत असतात. या ठिकाणी आपल्याला चेक बी करून देतात मित्रांनो. खात्रीशीर जर म्हशी खरेदी करायची असेल आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात. काय किंमत चालेल?
तिची किंमत सस्ती भाऊ, ऐंशी हजार रुपये.
फक्त ऐंशी हजार रुपये. किती महिन्याची? पाच महिन्याची. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो ती की पाच पाच महिन्याचे आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. चालू व्यवहार या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कुठली खरेदी असते आपल्याला?
हा, खरेदी नाशिक, मालेगाव.
खरेदी कुठली असते आपली? नाशिक मालेगावची खरेदी असते मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. किती आणलेले आहेत आपण आज?
तीन आले ना भाऊ.
तीन आणलेले आहेत. कसा बाजार वगैरे आजचा?
बाजार चांगला ना, एकदम तेज आहे.
बाजार जरा चांगला आहे मित्रांनो. बरोबर, तेजमध्ये आता बाजार सध्या.
म्हैस बघून बाजार पण.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
किरण गवळी.
Mobile number?
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर तेहतीस अठ्ठ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर म्हशी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी लाईव्ह व्यवहार चालू आहे.
पाच पाच महिन्याची म्हशी भाऊ.
पाच पाच महिन्याच्या द्या.
पाच पाच महिने.
बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, नंबर वन क्वालिटी. पाच पाच महिन्याच्यात
सहा महिने.
व्यवहार चालू या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव.
अशा माहितलं का रे?
माग ना मामा, मा रुपयाचा माग, रुपयाचा बोल ना मामा.
चल बोल ना मग, बोल ना तू सांग.
तू तू माग, बोललो ना मी तुला.
कसं एक नाही होत काय?
जा दोघी घे या रुपयाचे, दोघी घेतो या रुपयाचे.
बोल. बोललो ना हे रुपये पाचवा मॅच आहे. दूध बी भाऊ,
पाच पाच महिन्याचे मित्रांनो. काय देते आता सध्या दोघा टाइमला काय देते आता?
तीन तीन लिटर दूध आहे, तीन तीन लिटर चालू आहे भाऊ.
तीन तीन चालू आहे आता इथं. तीन तीन चालू आहे मित्रांनो. हे क्वालिटी एक नंबर आहे. मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. बाजार मंगळवार असतो. इकडे पण एक आहे मित्रांनो. हे काय किंमत आहे आधीच वाले?
हिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. कुठले आपण?
इथले धुळा व्यापारी.
इथले धुळ्याचे का? काही मागितले गेले बाजारामध्ये?
मागितले गेले एक लाख रुपये.
एक लाख रुपयापर्यंत वाजून झालेली मित्रांनो. किती महिन्याची आहे ती?
सहा महिन्याचे.
सहा महिन्याची का? काय देते आता दूध वगैरे दोघा टाइमला देते काही दूध वगैरे?
हा, दूध आता चालू आहे दीड दीड दोन दोन.
दोन दोन चालू आहे आता सध्या.
हा.
मोठ्या मापाची मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर सहा महिन्याची ती व्यापारीची म्हशी मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
शंकर देवबा गवळी, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव सतरा चोवीस.
मोबाईल नंबर. आपली घरी पण दावा नसते.
हो हो, तरी
शेतकरी बांधव घरी पण आले तरी आपल्या त्या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. बाजार मंगळवारी असते आणि आपली खरेदी कुठली असते मग आपल्याला?
खरेदी गुजरात.
गुजरातची खरेदी असते. तर शेतकरी बांधवांना जर ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या या ठिकाणी लागण म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांचा आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यांची दावण पण असते घरी. चांगल्या क्वालिटीची आपल्याला या ठिकाणी व्यवहार करून देणार आहेत ते. काय किंमत आहे आधी चालेल? हा, काय किंमत याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. किती महिन्याची आता ही? साडेपाच महिन्याची मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. कितीपर्यंत होईल फायनल माहिती? असं आहे का? तर मित्रांनो साडे एक हजारपर्यंत होणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता आपण. चांगली क्वालिटी वगैरे चांगली. शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात. बाजार पण चांगला आहे. शेतकरी बांधवांनी बऱ्याच शेतकरी बांधवांची मागणी होती की बुवा आम्हाला लागण म्हैस बाजार दाखवा. तुम्हाला मी आज खास लागण म्हैस बाजार दाखवतोय. जर कोणाला या म्हशी आवडत असेल तर तुम्ही या मित्रांनो, माझाही मोबाईल नंबर टाकलेला असतो. जर शेतकरी बांधवांना काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. आता तुम्हाला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जनलेल्या म्हशींच्या किमती दाखवणार आहेत. आता व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा.